भाई की जय.
मग आधी आवाज द्या.
महाराज की जय. श्री संत गजानन महाराज की जय. श्री गुरु भक्ती महाराज की जय.
या एनम व्यक्ती आता आणूच नको देवी, आता आणूच नका, ते झालं राहू दे.
थांबू दे ना मध्ये
एखादी याला आवाज दे पटकन तोंड करी.
मन्यते हतम उभौ तौ न विजानीतः. का बरं? तर नाय न हन्यते. जे याला मरणारा किंवा मारणारा समजतात असे ते दोघही खरं जाणत नाही. जो मरणारा समजते तोही खरं जाणत नाही आणि जो मारणारा समजतो तोही खरं जाणत का हो? कारण नायम हंती पण न हन्यते. कारण न अयम हंती हा कोणाला मारत नाही, न हन्यते हा कोणाकडून मारल्या जात. आता याच्यावर जो मूळ उपनिषदातील श्लोक आहे तो सांगितला होता मी तुम्हाला, आणि तो सांगण्याची गरज का आहे? साक्षी भूते रुचौ. अवतरणिकेमध्ये काय शब्द वापरले किरण? साक्षी भूतौ नाही, भूते रुचौ. साक्षी स्वरूप. साक्षी म्हणजे रे बरोबर प्रमाण स्वरूप असणाऱ्या रुचा. रुचा म्हणजे रे वेदातील मंत्र. वेदातील मंत्र तर जे आहेत हे दोन आहेत. ते काय सांगतात की गीताशास्त्र हे संसार कारणांना निवृत्त करणार आहे, संसार कारणांना प्रवृत्त करणार नाही.
नाही.
तर त्यातील हा पहिला मंत्र की हा आत्मा मरत नाही आणि मारत नाही.
मारला
जर तुम्ही याला मरणारा आणि मारणारा समजत असाल तर जो कोणी समजेल तो येडा येडा. तो काय तुकोबाराय येड्याचं लक्षण काय करतात माहिती आहे करून? जोहरी तो चेक जाणे रे जाणे सिद्ध लक्षणे, वेड सरू तो भुले रे वरदळ भूषणे. जे वरवरच असतं त्यालाच जो खरं मानतो त्याला येडा म्हणतात. काय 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 सांग.
जे वरवरच असतं त्याला जो खरं मानतो त्याला तो वेडा म्हणतो.
बरोबर. मग वरवर काय आहे? शरीर मरत. आणि वरवर काय आहे? एक शरीर दुसऱ्या शरीराला मारत. आणि हा ते व्यवहार शरीराचे न समजता शरीरीचे समजतो. त्या शरीरात जो आत्मा आहे त्याचे समजतो. मग यानं वरवरच खरं मानलं आणि त्या आत्म्यावर लादलं. म्हणून असा जो कोणी असेल तो तुकोबारांच्या भाषेत काय ठरला? येडा ठरला. येडा.
नीती उपदेश प्रकरण आहे तुकोबारायांचं, गोड उपदेश आहेत. हे असं, हे तसं, हे आणि हे त्याने ते, लय छान. तसं तर आनंदाच्या महासमुद्रात मनसोक्त निर्भीडपणाने गोते खाण्यासाठी केवळ गाथा सुद्धा पुरे आहे. केवळ गाथा सुद्धा काय खूप पुरे आहे. अनुष्ठानमय जगायचं. आपण तर आता एक दिवस आपल्याला करमत नाही गाथा वाचल्याशिवाय. आमच्या आबांचे गुरुजी गुरुवर्य गोपाळ शास्त्रीजी गोरे, ते गाथ्याला कोणातरी भेट दिली ती त्यांना, असा आबा सांगत. भेट दिली तर त्याला शिवले नव्हते ते, का आता ते मराठी वाङ्मय. पण जेव्हा त्यांना अनुभूती आली तर तेव्हा एवढं गाथ्यावर प्रेम करत शास्त्रीजी की खूपच. कारण शास्त्रीजी तर महान होतेच, प्रश्नच नाही. आता आबांचे गुरु म्हणल्यावर ते का लहान माणसं आहेत काय? पण या संपूर्ण शास्त्री आणि विद्वान ज्यांना गुरुस्थानी मानायचे असे रामेश्वर शास्त्री, रामेश्वर भट्ट वाघोलीकर, जे छत्रपती शिवाजी महाराजांचे शास्त्रीय मंत्री होते, दशग्रंथी होते, चार वेद आणि वेदाचे सहा अंग, एकूण दहा ग्रंथाचे जे ज्ञाते होते, ते म्हणतात गाथ्याकडे पाहून, चहु वेदाचे हे केलेशे विवरण, अर्थ ही गहन करुनी. आपण काय करा, कर्म अभिमाने वर्ण अभिमाने नाडले ब्राह्मण कलियुगी. कर्म आणि वर्ण या दोघांचाही अभिमान चांगला नाही हे यातून सिद्ध होते. नुसतं वर्णाचाच अभिमानाचा निषेध नाही केला, कर्माच्या अभिमानाचा पण निषेध केला. आणि विशेष हे कोण केला, आपण तर जातीयवादाच्या विरोधामध्ये बोंब उठवूच, जे ब्राह्मण इतरांवर अन्याय करतात त्यांच्या विरोधात, पण स्वतः ब्राह्मण असं म्हणतो की हा कर्म आणि वर्णाचा अभिमान दूर ठेवा, फक्त पहा इकडं साधनेच्या भक्तीच्या दृष्टीनं. चार वेदाचं विवरण गाथा आहे. किती वेदाचं? चार. ते रामेश्वर भट्ट म्हणतात. त्या गाथ्याकडे पाहून रामेश्वर भट्टांना चार वेद दिसतात. किती वेद? चार वेद. पण आपल्याला त्या गाथ्याकडे पाहून विनोद सुचतात. ज्या अभंगाकडे पाहून रामेश्वर भट्ट एवढे महान विधान करतात, त्याच अभंगांवर आपण काय करतो? विनोद, विनोदाचार्य पदवी मिळवून घेतो.
सत्याची क्वालिटी जेवढी बळकट न पोरं हो तेवढं त्याचं प्रकाशन होते बरं. उगाचच स्वतःला फक्त चांगल्या मार्गाने तुम्ही आहात म्हणून सत्य मानून चालणार नाही, तुम्हाला त्या सत्याची साधना करावी लागेल. माझं बोलणं कळते का तुम्हाला? तुम्ही खऱ्या पक्षावर आहात, खऱ्या मार्गाने आहात, बरोबर. समजा आता तुम्ही चांगल्या मार्गाने चालू आहात, तुम्ही देवाचं नाव घेता, व्यवस्थित चालू आहे, एवढा तेवढा अभ्यास करता, तर हा मार्ग तुमच्या पुण्य कारण ठरल, अपूर्व तयार होईल, पण तुमच्या समाधानाला तो कारण नाही ठरणार. तुम्ही सुखी नाही जगू शकणार. तुमचं पुण्य होऊन राहिलं पण तुमचं पाप होणार नाही, पण तुम्ही सुखी समाधानी नाही राहू शकत तेवढ्या, कारण असत्य एवढं जोमावलेलं आहे की यातून निर्माण होणारी ऊर्जा तुमच्या अंतःकरणाला समाधान देऊ शकेल एवढं हे असत्य त्या सत्याला वाव देत नाही. अतिसत्य, सत्यानं अति चालावं लागेल, खूप अनुष्ठान करावे लागेल, तेव्हा सत्य सुख देईल. नाहीतर तुम्ही सत्यवादी, तुम्हाला येड्यात काढतील विनोदाचार्य. हो ते ज्ञानी आले का रे ज्ञानी, असे बदमाश लोक आहेत, मूर्ख लोक, विद्वान. आता ते नाही का मागं ते ते ज्ञानेश्वरी शिकणारे, अरे मूर्खातून ज्ञानेश्वरी कशासाठी पाठ केली, अशी स्थिती असं होऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला सत्य इतकं मोठं करावं लागत. आता तेच ज्ञानेश्वरी पाठ केलेला जो कोणी असेल, जो कोणी त्या महाराजाशी बोलला असेल, याचा भाव नव्हता तो, त्याच्या ज्यानं भरकंती निघून गेलं तोंडातून, पण तो म्हणला की नाही की अरे मूर्खातून ज्ञानेश्वरी काय याच्यासाठी पाठ केली काय? मग ज्ञानेश्वरी पाठ करणारा कोण्या मार्गाने, सत्याच्या की असत्याच्या? सत्याच्याच मार्गाने. त्याला मूर्खा म्हणला एक सामान्य माणूस, मूर्खा म्हणून गेला. आणि तीच ज्ञानेश्वरी, तोच गाथा बोधे बाबाचा पाठ आहे, राऊत बाबाचा पाठ आहे, त्यांना कोणी म्हणू शकते का असं? मग का नाही म्हणू शकत? त्या सत्याच्या अनुष्ठानात ते रत आहे, सत्यात पुढे गेलेत खूप. तुम्ही म्हणसाल माझं वय कमी आहे, वय बी झालं की आपलं वय फी यश वया बियाची नसते वाट पाहत. तुम्ही आता ओरिजिनल गाथा ज्ञानेश्वरी पाठ करा, व्यवस्थित प्रभुत्व मिळवा, सत्यानं वागा, सत्याने हे करा, जप करा भरपूर. तुम्ही वयाचे बावीस तेवीस पंचवीस वर्षाचे होतात तर तुम्हाला ऐंशी वर्षाचे लोक गुरु मानतात. तप लागेल की नाही? तपाशिवाय थोडी होणार आहे. आणि धर्मा अजून एक सांगतो तुम्हाला सगळ्या इंस्टाग्रामवाल्या इंस्टाग्रामवाल्यांना म्हणतो, सर्व विद्यार्थी मंडळांना, की आपण तुम्ही ज्या मार्गाने धर्म प्रचार करता किंवा जे तुम्हाला वाटते छत्रपती शिवाजी महाराजांशी बोलणं असं तसं ते थोडे व्हिडिओ व्हिडिओ इंस्टाग्रामवर तयार करणं चूक नाही आहे, मार्ग व्यवस्थित आहे तो, पण तो खरा क्रांतिकारी मार्ग नाही आहे.
बस तुम्ही फक्त इंस्टाग्रामवर तुम्हाला फॉलोअर मिळतील, लाईक बिक एवढं तेवढं, बस याच्या पलीकडे तुमची उपलब्धी नाही त्यातून. लय आहेत तुमच्या, तुम्ही काय इंस्टाग्रामवरचे तुमच्यासारख्या पोरांचे व्हिडिओ पाहून काय क्रांती होऊन राहिली? असं कोणीतरी युट्यूबवाला बापा मी अबकडचा तो इंस्टाग्रामवर व्हिडिओ पाहिला, कोणता रे तो उपर्ण फेकेलवाला, आणि तेव्हापासून मग माझ्या जीवनात बदलच झाला. नाही, बदल नाही करू शकत तुम्ही. तुम्हाला म्हणायचं का आताच म्हणले चांगला, हा हा ते शक्ती प्रदर्शन होतं. किंवा हिंदूचे मुलं इंस्टावर एवढे सक्रिय आहेत, कट्टर हिंदू कट्टर हे ठीक आहे ना, ते कोण्या ना कोण्या रूपानं तुम्ही खारीचा वाटा उचलला, पण नुसत्या सगळ्या खाऱ्या झाल्या तर रामसेतू बांधल्या गेला असता काय? खारीनं रामकार्य केलं म्हणून तिची स्तुती आहे, पण तिच्यामुळं काय सडक झाली सांगा मला. पाच दिवसात सडक बांधली. किती दिवसात? ते पूल किती दिवसात झाला? खारी अखंड राबली पाच दिवस, मान्य आहे, झपली नाही, उठली नाही, बसली नाही, काहीच नाही, फक्त तेच केलं. काय झालं शिंदे? काय झालं? काहीच नशीन झालं. दगडाच्या फटीतून तिची वाळू पुन्हा त्या याच्यात निघून गेली समुद्रामध्ये. आता सेतू पाहतात तर दगड दिसतात की रेती दिसते तिच्या? दगड दिसतात. शोध लागला तर त्या खारींची ते रेती कुठे आहे? पण खारी निंदनीय नाही, तिनं रामकार्यामध्ये तिची शक्तीपणाला लावली, त्यामुळे खारींचा उद्धारही झाला, ती भगवंताला प्रियही झाली. आज छोटी मोठी शक्ती असणाऱ्यांसाठी उदाहरणही झाले. जसं आता तुमच्या इंस्टाला मी काय योगदान दिलं, तुमच्या इंस्टाला काय नाव दिलं मी? खारीचा वाटा. सक्रिय काम करायचं असेल तर आध्यात्मिक ऊर्जा वाढवावी लागेल, तप करायला लागेल, नामस्मरण करायला लागेल, भरपूर अभ्यास, ज्ञानाचा साठा खूप वाढवा लागेल तो, मग इंस्टाची गरज नाही. तसा तुम्ही सिंहाचा वाटा उचणार. आता तुम्ही कोटा कोणता वाटा उचलून राहिले? खारीचा. आणि तो खारीचा वाटा कोणता आहे कळाला ना? फक्त कोणता? तुम्ही फक्त एक संख्या आहात आता, क्रांतिकारक वगैरे नाही, संख्या आहात. हिंदूचे मुलं सक्रिय आहेत या एका वाक्यामध्ये करोडो मुलं सामावले जातात तुमच्यासारखे. आणि कोणाला वैष्णव माहित नसन, ऋषी माहित नसन, अजून नाव सांगा मला, किरण माहित नसन, अजून तो पका माहित नसन, गट्टूचं बी थोडस योगदान असते, अजून लालू महाराज माहित नसन, माऊली महाराज असतील नाही तर आता माहित नसन, पण मात्र जो कोणता आकडा असेल किंवा हिंदूचे एक कोटी सत्तर मुलं सक्रिय आहेत तर त्या सत्तर मध्ये तुम्ही हा एवढाच वाटा आहे.
मी नसतो काय तिकडे.
तुम्हाला जर कार्य करायचं असेल तर जप करायला लागेल, तप करायला लागेल, ऊर्जा कमवावी लागेल. कळा की नाही कळा रे येड्या? अरे अक्षय, य एनम श्लोकातलं पद आहे. य एनम नाम प्रकृतम देहिनम, हा प्रकृत जो देही आहे म्हणजे आत्मा, देहिनम म्हणजे काय रे? आत्म्याला. वेत्ती हंतारम, हंतारम य एनम हंतारम वेत्ती असा अन्वय. य एनम हंतारम वेत्ती, जो याला मारणारा. हंतारम म्हणजे काय रे? हनन क्रियायाः कर्तारम. हनन म्हणजे मारणं, मारणं या क्रियेचा जो कर्ता त्याला म्हणतात हंता. आणि त्याचं केलं द्वितीयचं एक वचन, त्या हंत्याला किंवा हंता असं व्यक्ती जाणतो त्याला. यह च एनम, आणि दुसरे जे आहेत ते हतम मन्यते. यह च एनम हतम मन्यते. हतम देह हननेन हतः अहम इति. हनन देह झाला, मेलो कोण रे लालू? देह. पण देह हननेन अहम हतम, देह मेल्याने मी मेलो असं जो समजतो तो. असे हे दोघ जण झाले. म्हणजे काय रे? हंतारम म्हणजे काय? हनन क्रियेचा कर्ता. आणि हतम म्हणजे काय रे? हनन क्रियायाः कर्मभूतम, भूतम स्वरूपम, कर्मस्वरूप. हनन क्रियेचं कर्म आणि हनन क्रियेचा कर्ता असं जो स्वतःला समजतो.
कर्ता
तो उभौ, असे जे कोणी असतील हनन क्रियेचा कर्ता समजणारे आणि हनन क्रियेचा कर्म समजणारे, कोणाला रे?
कर्म
आत्म्याला.
मिळाला
आत्म्याला हनन क्रियेचा कर्ता समजणारे आणि आत्म्याला हनन क्रियेचा कर्म समजणारे असे जे असतील, तौ उभौ न विजानीतः, ते दोघे सुद्धा काहीही जाणत नाहीत.
कर्म समजले.
तौ उभौ न विजानीतः, ते दोघे सुद्धा काहीही जाणत नाहीत. न ज्ञातवंतौ अविवेकेन आत्मानम अहं प्रत्यय विषयम. आत्मानम नाम अहं प्रत्यय विषयम. थोडासा अन्वय करा. आत्मानम अविवेकेन न ज्ञातवंतौ. आत्मा आत्मा म्हणजे काय रे माऊली? अहम प्रत्यय विषय. प्रत्यय म्हणजे काय माऊली? कोण सांगेन प्रत्यय म्हणजे काय?
प्रत्यय म्हणजे ज्ञान, अहम प्रत्यय विषय म्हणजे अहम म्हणजे मी, मी या ज्ञानाचा विषय, तो कोण?
विषय
आत्मा. आत्मानम नाम अहम प्रत्यय विषयम, मी मी या ज्ञानाच्या विषयाला जो अविवेकेन न ज्ञातवंतो, अविवेकाने जाणत नाही.
अहम अहम प्रत्यय विषय विषय नाही.
जाणत नाही. जाणत नाही या शब्दाचा अर्थ बरोबर खरं जाणत नाही. हा, जाणतो तो खरीच तो त्याला, पण मग त्याचा अध्याहार काय घ्यायचा? जाणत नाही म्हणजे काय जाणत नाही त्याला तो, म्हणजे खरं काय ते त्याला माहित नाही असं त्याचा अर्थ.
खरं खरं झालं.
कळा की नाही कळा रे? काही नाही. त्याचं त्याचं लक्षच होतं इकडे, तो केस खाजीत होता असं. मी म्हणलं का कळाला? हो, मग कळायचं तर काही टेन्शनच नाही, कळण्याबद्दल नाही विचारायचं. हंता अहम हतः अस्मि अहम, कळलं का? हंता अहम मारणारा मी, हतः अस्मि मेलेला आहे मी, अहम इति देह हननेन आत्मानं यौ विजानीतः, देहाच्या मरण्यानं असे यौ जे दोघं विजानीतः जाणतात, तौ आत्मस्वरूप अनभिज्ञ, ते आत्मस्वरूपाविषयी अज्ञानी आहेत. अनभिज्ञ अज्ञानी, ते आत्मस्वरूपाविषयी अज्ञानी आहेत. अनभिज्ञ ते आत्मस्वरूपाविषयी काय आहेत लाल महाराज?
अज्ञानी आहे.
अज्ञानी आहेत. मग आता त्यामुळे मग काय निकाल लागला? यस्मात न नाही निकाल लागला म्हणण्यापेक्षा कारण सांगून राहिले. न अयम, अयम नाम आत्मा, हंती नाम हनन क्रियायाः कर्ता भवति. न हनन न हनन क्रियायाः हंती नाम केलं ना, हंती नाम न हनन क्रियायाः कर्ता भवति, न हन्यते नाम न च कर्म भवति इत्यर्थः.
थोडासा जर अन्वय करायचा झाला बरोबर असा करा याच्यातला, यस्मात अविक्रियत्वात न अयम हंती न हन्यते. एक दोन तीन बस, मधले आकडे टाकायचं काम नाही. यस्मात ज्यामुळे अविक्रियत्वात हा आत्मा विकारी नसल्यामुळे, म्हणजेच काय मग अविकारी असल्यामुळे, अविक्रियत्वात अविकारी असल्यामुळे न अयम हंती न हन्यते, हा मारत नाही आणि हा कोणाकडून मरत नाही.
पुढे असल्यामुळे
बरं, म्हणजे आत्मा कसा आहे मग? हा अविकारी आहे, है ना, अविकारी आहे. कथम अविक्रिय हा आत्मा इति द्वितीय मंत्र. आत्मा कसा काय अविकारी आहे बरं, हे सांगणारा दुसरा, कारण हा जो पुढचा श्लोक आहे हाही कठोपनिषदातील आहे. हाही कशातला आहे? कठो. किती वेळ झाला रे प्रश्न?
एकोणीस मिनिट.
मग काय ते जे आपण बॅक येतो तर ते वेळ पण मोजल्या जात नसते का मग?
नाही.
अरे वा, हुशार आहे गड्या युट्यूब. न जायते म्रियते वा कदाचिन्नायं भूत्वा भविता वा न भूयः अजो नित्यः शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यम शरीरे. हे उपनिषदातला मंत्र आहे हा बी. याचा यातही थोडा बदल आहे, याचाही बदल पूर्वार्धात आहे, अर्ध्या श्लोकात बदल आहे, अर्धा श्लोक जो गीतेत आहे तोच, तो तुम्ही अर्धा तुम्हाला लिहून देतो. न जायते म्रियते वा विपश्चिन्, न जायते म्रियते वा विपश्चिन् नायं कुतश्चिन्न
म्हणजे पाच मिनिटं.
नायं कुतश्चिन्न बभूव कश्चित्. कठोपनिषद एक दोन अठरा. जो माग झाला तो एक दोन एकोणावीस आहे, म्हणजे उलट केलं जसं असं. आणि खाली काय असणार आहे रे? अजो नित्य शाश्वतोयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. कठोपनिषद. म्हणून वर काय प्रतिज्ञा केली की आम्ही तुम्हाला वेदातील दोन मंत्र सांगणार आहोत.
आपण उद्या याच्यावर बघूच या, पण या श्लोकाचा एक बारकावा लक्षात आला बरोबर. तुम्ही षडभाव विकार शिकले होते आहे ना, अस्ति जायते, पुढे काय, अस्ति जायते वर्धते विपरिणमते अपक्षीयते आणि विनश्यती, बरोबर.
विनश
तर ते सहाही विकार आत्म्याच्या ठिकाणी नाही असे पद यात उपलब्ध होतील. न जायते जन्म विकार नाही, न म्रियते मरण नाही, म्हणजे विनश्यती नाही, बरोबर याच्यामध्ये सगळे तुम्हाला दिसतील. तर आपण ते उद्या पाहू. षडभाव विकार असतात संसारिक पदार्थांवर, संसारामध्ये, संसारावर आहे, पण मात्र परमात्म्याच्या ठिकाणी नाही. षडभाव विकार सहित काय सांगता येतं, पण षडभाव विकार रहित परमात्मा आहे याला उदाहरण हा श्लोक आहे. न जायते म्रियते वा कदाचित. कळाला? ठीक आहे.
ॐ
ओम.
पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
पूर्णमदः पूर्ण पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आदिशक्ती मुक्ताबाई संत.
पुंडलीक श्री ज्ञानदेव तुकाराम.